ओम गं गणपते नमः. घरात गर्भवती असताना गणपती विसर्जन करावे का करू नये असा अनेकांना प्रश्न पडतो. काही कुटुंबात घरात गर्भिणी असताना गणपतीचे विसर्जन करत नाहीत, पण गर्भिणी धर्म व गणेश व्रत ह्यांचा अर्थार्थी कोणताही संबंध नाही. गर्भवती प्रसूत होईपर्यंत गणपतीची मूर्ती कोणतेही उपचार व विधी न करता झाकून आडगडीत ठेवणे हे अज्ञानमूलक श्रद्धेतून फोफावलेले सांस्कृतिक विडंबन आहे. म्हणून घरात गर्भिणी असताना सर्व कुलधर्म कुलाचार यथास्थित नेहमीप्रमाणे नेहमीच्या कालावधीतच करणे युक्त ठरते. ह्यास्तव प्रसूतीची वाट न पाहता गणपती विसर्जन करणे हे शास्त्राला धरून आहे. आमचे चॅनल तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा व लाईक करा.